गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवलं आहे सोयाबीन चंक्स ग्रेव्ही. कमी तेलातली चटपटीत अशी सोयाबीन ग्रेव्ही. चला तर त्यासाठी आता काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. इथे मी सोयाबीन चंक्स घेतले आहेत. ते एक तासापूर्वी मी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, छान भिजले आहेत. आता पहा बाकीचं साहित्य काय काय लागते ते पाहूया आपण. इथे मी घेतला आहे हिंग, हळद पावडर, लाल मिरची पावडर, काळा मसाला, जिरे, मोहरी, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा magic masala. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. स्वादानुसार मीठ, लसण आल्याची पेस्ट, डाळे आणि थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर बारीक चिरून, दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची चार ते पाच पानं, दोन टोमॅटो, दोन कांदे चिरून घेतले आहेत आणि थोडंसं तेल घ्यायचं आहे फोडणीसाठी. चला तर मग आता सुरुवात करूया. हे सुकं खोबरं आहे ते थोडंसं मी गरम करून घेत आहे कढईमध्ये. हे सुकं खोबरं आणि डाळे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची फाईन पावडर झाली पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, ग्रेव्हीला थोडासा दाटसरपणा येईल. हे पहा, अशी फाईन पावडर करायची आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे, ते गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये गरम झालंय तर मोहरी आणि जिरे टाकून फोडणी करूया. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि मी दोन मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या आहेत, तुकडे मोठे करून घेतले आहेत जेणेकरून ते बाजूला काढून टाकू शकता. आता याच्यामध्ये काय केलंय, ते दोन कांदे होते त्याची मी थोडीशी ओबडधोबड अशी मिक्सरमधनं पेस्ट करून घेतली आहे, ती टाकली आहे फोडणीमध्ये. आता ती परतत आहे तोपर्यंत इकडे आपण टोमॅटो पण मिक्सरला बारीक करून घेऊया, पेस्ट करून घेऊया. आता हा कांदा पण असा परतत आलाय छानपैकी. आता काय करते मी, याच्यामध्ये अशी थोडीशी जागा करते आणि त्याच्यामध्ये लसण आल्याची पेस्ट एक चमचाभर टाकून घेऊया आपण. ती पण थोडीशी परतून घ्यायची आहे जेणेकरून त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. हे पहा, आता हे परतत येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये हळद पावडर टाकून घेऊया. हळद पावडर झाल्यानंतर थोडंसं हिंग टाकून घेते आहे मी. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता मध्ये ना मोठी जागा करते आणि त्याच्यामध्येही आपण टोमॅटोची पेस्ट केली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे.
हे पहा, आता छान वाफ आली आहे. आता हे छान परत सगळं एकत्र असं मिक्स करून ढवळून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा घालवण्यासाठी आणखी जास्त छान अशी मऊ शिजवायची, तर त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. आता ही ग्रेव्ही आहे ही झाकून ठेवायची आहे, म्हणजे ह्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, वाफ आली, छान परतलं पण गेलं आहे, छान वास पण खमंग सुटला आहे. आता हे बाहेर कडेला तेल पण सुटलेलं दिसत आहे. आता याच्यामध्ये ना आपण तो भरडा केला होता ना, म्हणजे खोबरं आणि डाळे मिक्सरला फाईन पावडर केली होती, ते टाकून घ्यायचे आहे आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आता हे बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. तर एक चमचा धना पावडर टाकली आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे आणि हा पाव चमचा magic masala टाकायचा आहे. हा मसाला बनवल्याचा एक व्हिडिओ मी बनवला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि दीड चमचा काळा मसाला टाकायचा आहे. हे पहा, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ती फाईन पावडर केलेली डाळे आणि खोबऱ्याची आणि हे बाकीचे मसाले. आता हे खूप ड्राय झालं असं वाटतंय, खाली परतताना एखाद्या वेळी लागण्याची शक्यता असते, तर त्यासाठी काय करायचंय, थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत व्यवस्थित हलवून खालीवर असं करून त्याला आणखी एक वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे हा सगळा जो मसाला आहे ना, हा छान असा परतला गेला की भाजीला टेस्ट पण तेवढी सुंदर येईल. आता हे परतून झालंय. आता याच्यामध्ये काय करते आहे मी, गरम पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी, जास्त पातळ जास्त घट्ट हवंय त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आपल्याला हे सोयाबीनचे चंक्स पण त्यात शिजायचे आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त टाकून घेत आहे, म्हणजे शिजेपर्यंत बरोबर त्याची कन्सिस्टन्सी होईल. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, सोयाबीन चंक्स ते भिजवले होते ना, ते असे छान पिळून पिळून घ्यायचे आहे. चार चार चंक्स घ्यायचे, पाणी पिळून काढून टाकायचं आहे आणि ते या ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायचे आहे. असे सगळे चंक्स मी सोडून घेते. आता हे छान त्या ग्रेव्हीमध्ये सगळे व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. हे पहा, कमी तेलामध्ये चटपटीत अशी छान भाजी तयार होते. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आधी आपण मीठ टाकलेलं आहे हे लक्षात असू द्या. आता याला वाफ काढून घ्यायची आहे.
घरात जर भाजी नसेल, भाजीला दुसरा काही पर्याय नसेल तर तुम्ही ही भाजी सोयाबीन चंक्सची नक्कीच करू शकता. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.